हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत सुरमई फ्राय. त्यासाठी अशी मस्त ताजी सुरमई विकत आणली आहे. एक पीस हातापेक्षाही मोठा आहे. आता हे मी हिरवं वाटण म्हणजेच आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडंसं कोकम टाकलं आहे. त्याच्यानंतर हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला घेतला आहे आणि कोकम आगळ तर आपल्याला इम्पॉर्टंटच आहे. आता आपण मीठ लावणार आहोत. त्याच्यानंतर कोकमाचं आगळ भरभरून लावणार आहोत. व्यवस्थित दोन्ही साईडला आता मी लावून घेते. मस्त असं लावून घेतलं. आता हे हिरवं वाटण केलं ते लावून घेणार आहोत. ह्याने चव एकदमच छान होणार आहे. व्यवस्थित दोन्ही साईडला लावून घेऊया. दोन्ही साईडला व्यवस्थित लावून घेतले आणि आता सगळे मसाले लावून घेऊया. व्यवस्थित मसाले लावून घ्यायचे आणि थोडा वेळ रेस्टसाठी ठेवायचे 15-20 मिनटं. आता हे तांदळाचं पीठ, रवा, त्याच्यामध्ये लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकले, ते आता ह्याच्यावरती लावून घेतले. तवा आता चांगला तापला आहे. आता आपण ह्याच्यावर ही मच्छी सोडून घेणार आहोत आणि मस्त लालसर फ्राय करणार आहोत. परतून घेऊया आता व्यवस्थित. कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंटमध्ये सांगा. Thank you.